संचालक म्हणून कारखान्यावर काम करण्याची संधी दिली आणि त्या योगानं या ठिकाणचे जे ऊसाचे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी अतिशय मोलाची अशी मदत या ठिकाणी झालेली आहे. त्यांच्याबरोबरच जे आठ स्वीकृत संचालक या ठिकाणी नेत्यांनी निवडलेले आहेत त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुढील.
केम गावचे नूतन ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब नाना तळेकर यांचा सर्वप्रथम सत्कार संपन्न. यांचा सत्कार यांचा सत्कार मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे करमाळा तालुक्याचे युवा नेते सन्माननीय दिग्विजय भैया बागल साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं केम गावचे माजी सरपंच सन्माननीय दादासाहेबजी गोरचे साहेब यांची देखील उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारलेले आहे ते सन्माननीय बाळासाहेब नाना तळेकर, नूतन ग्रामपंचायत सदस्य केम यांचा सत्कार या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला करमाळा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय दिग्विजय भैया बागल साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. मकाई कारखान्याच्या नूतन स्वीकृत संचालकपदी ज्या संचालक मंडळांची निवड या ठिकाणी झालेली आहे, अशा या सर्व संचालकांचा सत्कार आज या केम या पवित्र अशा गावामध्ये एपी ग्रुप केम यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असलेले या केम गावचे सुपुत्र, ग्रामपंचायतचे नूतन सदस्य सन्माननीय बाळासाहेब नाना तळेकर यांचं स्वागत, यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सन्माननीय दिग्विजय भैया बागल या ठिकाणी करतायत. मानाचा फेटा, शॉल आणि श्रीफळ पुष्पहार देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे करमाळा तालुक्याचे युवा नेते व त्याचबरोबर मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय दिग्विजय भैया दिगंबररावजी बागलसाहेब यांचा सत्कार अच्युत काका पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते, भारतीय जनता पार्टीचे करमाळा तालुक्याचे तरुण तरफदार असे नेते, मकाई कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय दिग्विजय भैया दिगंबररावजी बागलसाहेब यांचं स्वागत, यांचा सत्कार या केमगावचे सुपुत्र सन्माननीय अच्युत काका पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. अतिशय कमी वयामध्ये सहकार्याचं अफाट असं ज्ञान असणारे करमाळा तालुक्याचे युवा नेते यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानाचा फेटा बांधून शॉल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. आपण सर्वांनी पाहिलं असेल की गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय कठीण प्रसंगातून जात असताना कुठल्याही अडचणीला न डगमगता या ठिकाणी करमाळा तालुक्याचे युवा नेते दिग्विजय भैयांनी या ठिकाणी अपार कष्ट, अपार मेहनत घेऊन या करमाळा तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न या मकाई कारखान्याच्या माध्यमातून केलेला आहे. अशा या युवा नेत्याचा सन्मान या ठिकाणी आपल्या केम गावचे अच्युत काका पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. त्यांना मानाचा फेटा, शॉल आणि पुष्पहार श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जात आहे. यानंतर मकाई सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सन्माननीय दिनेशजी भांडवलकर साहेब यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय महावीर आबा तळेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी मकाई कारखान्याचे चेअरमन सन्माननीय दिनेशरावजी भांडवलकर साहेब यांना सन्मानित करावं. श्री मकाई सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन बागल कुटुंबियांनी ज्यांच्यावरती खूप मोठा एक विश्वास टाकला होता, त्या विश्वासाला देखील सन्माननीय दिनेशजी भांडवलकर साहेब यांनी सार्थ ठरवलेलं आहे. अशा या मकाई कारखान्याच्या चेअरमनचा सन्मान या ठिकाणी महावीर आबा तळेकर केम गावचे सुपुत्र यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतो.
सन्माननीय श्री दिनेश रावजी बांडवलकर साहेब, चेअरमन, श्री मकाई सहकारी साखर कारखाना यांचा यथोचित सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं केमगावचे सुपुत्र सन्माननीय महावीर आबा तळेकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर ज्या आठ संचालकांची मकाई कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झालेली आहे, अशा या संचालक मंडळाचा छोटासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. यामध्ये सर्वप्रथम वरकटणे गावचे ॲडव्होकेट जयदीपजी देवकर साहेब यांना मी विनंती करतो, आपला यथोचित सन्मान एपी ग्रुप केम यांच्या वतीनं आपला या ठिकाणी संपन्न होतोय. तो सन्मान सन्माननीय विजयसिंहजी ओहोळ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय विजयसिंह ओहोळ साहेब यांना मी विनंती करतो, आपण ज्यांची ज्यांची नुकतीच श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाली ते विधिज्ञ ॲडव्होकेट जयदीपजी देवकर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. यांचा सन्मान सन्माननीय केमगावचे सुपुत्र विजयसिंहजी ओहोळ यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. ॲडव्होकेट जयदीपजी देवकर साहेब यांची नुकतीच श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी नियुक्ती झालेली आहे. या नियुक्तीबद्दल एपी ग्रुप केम यांच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यांचा सन्मान विजयसिंहजी ओहोळ यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर तिसरे गावचे सन्माननीय अशोक बाप्पा पाटील साहेब, तिसरे गावचे सन्माननीय अशोक बाप्पा पाटील साहेब यानंतर वांगी गावचे सन्माननीय गणेशदादा तळेकर साहेब यांची देखील श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झालेली आहे. सन्माननीय विष्णुतात्या अवघडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण गणेशदादा तळेकर यांना सन्मानित करावं. सन्माननीय विष्णुतात्या अवघडे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी गणेशदादा तळेकर वांगी यांची नुकतीच श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तो सन्मान सन्माननीय विष्णुतात्या अवघडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय गणेशदादा तळेकर साहेब वांगी यांची मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यथोचित सन्मान एपी ग्रुप केम यांच्या वतीनं विष्णुतात्या अवघडे यांच्या शुभहस्ते संपन्न होतो आहे. यानंतर सन्माननीय कल्याणजी सरडे सर यांना मी विनंती करतो, आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सांगवी या गावचे सन्माननीय प्राध्यापक कल्याणरावजी सरडे सर यांचा सन्मान सन्माननीय श्री भटकर गुरुजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यांची देखील श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झालेली आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय प्राध्यापक कल्याणरावजी सरडे सर यांचा यथोचित सन्मान हा मानाचा फेटा बांधून, श्रीफळ देऊन, पुष्पहार देऊन या ठिकाणी त्याचा सन्मान केला जातोय. तो सन्मान पटकर गुरुजी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. सन्माननीय कल्याणरावजी सरडे सर, प्राध्यापक कल्याणरावजी सरडे सर सांगवी यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर कोळगावचे सन्माननीय अनिलरावजी शिंदे साहेब यांचा देखील यथोचित सन्मान संपन्न होतो. यांचा सन्मान सन्माननीय त्र्यंबकजी देवकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय अनिलजी शिंदे, कोळगावचे नेते, यांचा यथोचित सन्मान त्र्यंबकजी देवकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. कोळगावचे सुपुत्र सन्माननीय अनिलरावजी शिंदे यांची श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाली आहे. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी त्र्यंबकजी देवकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर मोरवड गावचे सन्माननीय राजेंद्र मोहोळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील श्री मकाई सहकारी साखर साखर कारखान्याच्या नूतन स्वीकृत संचालकपदी निवड झालेली आहे. सन्माननीय राजेंद्र भाऊ मोहोळकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. रमेश बाप्पा तळेकर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी राजेंद्र भाऊ मोहोळकर यांना सन्मानित करावं. सन्माननीय रमेश बाप्पा तळेकर यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी राजेंद्र भाऊ मोहोळकर यांची नुकतीच स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांची त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय राजेंद्र भाऊ मोहोळकर साहेब नूतन संचालक यांना मानाचा फेटा, त्याचबरोबर पुष्पहार आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी एपी ग्रुप केम यांच्या वतीनं सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर खातगावचे सन्माननीय विलासजी काटे साहेब यांचे देखील श्री मकाई सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड झालेली आहे. सन्माननीय विलासजी काटे साहेब यांचा देखील यथोचित
उभं राहता येते वातावरण.